तर मुलांनो, आज तुमच्यातीलच काही विद्यार्थी तुम्हाला भारतीय चलनातील नोटांविषयी थोडक्यात माहिती देणार आहेत. बरं, मला सांग शाहील, 10च्या नोटावर कशा चित्र असतं?
कोणार्क सूर्यमंदिर.
कोणार्क सूर्यमंदिर. बरं, याच्याविषयी मला अधिकची माहिती कोण देईल? हां, सांग खुशाल.
10 रुपयाची नोट ही भारतीय चलनाचा एक भाग असून या नोटेचा मूळ रंग चॉकलेटी तपकिरी आहे आणि तिच्या मागील बाजूस कोणार्कचे सूर्य मंदिर छापलेले आहे, जे भारताच्या सांस्कृतिक वारसाचे प्रतीक आहे. ही नोट महात्मा गांधी मालिकेचा भाग असून या नोटा सध्या चालनात आहेत आणि 10 रुपयाच्या नाण्यासोबतही वापरल्या जातात.
खूप छान माहिती दिली खुशालने, व्हेरी गुड. बरं, आता मला सांगा, तुमच्यापैकी 10च्या नोटेविषयी अधिकची माहिती अजून कोणाला सांगता येईल का? तू सांगशील? सांग.
10ची नोट. या नोटेवर कोणार्क सूर्य मंदिर आहे, जे ओडिशा राज्यात आहे आणि ते 13व्या शतकात बांधले गेले होते आणि ते त्यांच्या स्थापत्यकलेसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे.
खूप छान, व्हेरी गुड. आता मला सांगा, दर्शन, सांग बरं, 20च्या नोटावर कसे चित्र असते?
20च्या नोटावर महाराष्ट्रातील एलोरा लेण्यांचे चित्र असते.
एलोरा लेण्यांचे चित्र असते. बरं, ह्याच्याविषयी मला अधिकची माहिती कोण देईल? तुला सांगता येईल? सांग.
20ची नोटचा रंग पोपटी हिरवा असते आणि या नोटेच्या मागील बाजूस महाराष्ट्रातील एलोरा लेण्यांचे चित्र आहे, जे एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा असलेली जागा आहे. 20 रुपयांच्या नोट सध्या चालनात आहे आणि 20 रुपयांच्या नाण्यासोबतही वापरला जातो.
व्हेरी गुड, खूप छान माहिती. बरं, आता यानंतर मला 50च्या नोटाविषयीची माहिती हवी आहे. तर मला सांग बरं गार्गी, 50च्या नोटावर कशा चित्र असते?
हम्पी रथाचे चित्र असते.
हम्पी रथाचे चित्र असते. बरं, ह्याच्याविषयी मला थोडक्यात माहिती कोण देईल? बरं, कृतिक्षा सांगशील? सांग बरं.
हम्पी किंवा हम्पे हे भारताच्या कर्नाटक राज्यातील पुरातन शहर आहे. मध्य कर्नाटकाच्या पूर्व भागात होसपेट शहराजवळ असलेले हम्पीचे अवशेष युनेस्कोचे भारतातील एक जागतिक वारसा स्थान आले. अनेक इमारती व मंदिरांचे अवशेष 4100 हेक्टर 16 चौ मैल विस्तारात पसरलेले आहेत.
खूप छान. यानंतर आता आपण 50पर्यंत नोटांची माहिती घेतलेली आहे. यानंतर 100च्या नोटावरती कसे चित्र असते, कोण सांगेल? हां, सांग दर्शन.
गुजरातमध्ये राणीची वावचं चित्र असते.
व्हेरी गुड. बरं, याविषयी अधिकची माहिती कोण देईल मला? तू सांगशील? हां, सांग गार्गी.
100च्या नोटावरील राणीची वाव ही गुजरातच्या पाटण शहरातील एक जुनी आणि भव्य पाण्याची विहीर आहे, जी 11व्या शतकात राजा भीमदेव यांनी पहिल्याच स्मरणार्थ
राजा भीमदेव कोणते? प्रथम का द्वितीय?
प्रथम.
प्रथम.
भीमदेव पहिल्या स्मरणार्थ राणी उदयामतीने बांधली होती.
या वास्तूची ऐतिहासिक आणि सांस्कृतिक किंमत लक्षात घेऊन भारतीय रिझर्व्ह बँकेने जुलै 2018मध्ये नवीन 100च्या नोटांवर तिचे चित्र छापले होते.
बरं, मला सांगा, 200च्या नोटावरती कसे चित्र असते? शाहील, सांग बरं.
सांची स्तूप.
सांचीचं स्तूप असतं. Very good. ह्याच्याविषयी अधिकची माहिती कोण देईल? हां, सांग.
200ची नोट. या नोटेवर सांची स्तूप आहे, जो मध्य प्रदेशात स्थित आहे. हा स्तूप सम्राट अशोकाने बांधला होता आणि तो भारतातील सर्वात जुन्या दगडी स्मारकापैकी एक आहे.
अच्छा, छान. हां, आता मला सांगा, 100ची आपण नोटाची माहिती घेतलेली, आपण 200च्या नोटाची पण घेतलेली. आता कुठला नोट आहे नेक्स्ट? 500. Very good. चला, 500च्या नोटावरती कशा चित्र असते, कोण सांगेल मला? सांग दर्शन.
लाल किल्ल्याचे.
लाल किल्ल्याच्या. बरं, ह्याच्याविषयी अधिकची माहिती कोण देईल? हां, सांग सावंत.
500च्या नोटाचा रंग दगडी राखाडी. 500च्या नोटाच्या मागील बाजूस लाल किल्ल्याचे चित्र आहे. 500ची नोट मुघल सम्राट शहाजहाने 1648मध्ये बांधला होता. लाल किल्ला हे भारतातील प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तूंपैकी एक आहे. लाल किल्ला पूर्ण होण्यासाठी 10 साल लागले. लाल किल्ल्याची एकूण लांबी 912 मीटर आहे आणि एकूण रुंदी 510 मीटर आहे. लाल किल्ला भारतातील नवी दिल्ली येथील यमुना नदीच्या काठावर वसलेला आहे. लाल किल्ल्याला प्रवेश करण्यासाठी तीन दरवाजे आहेत.
Very good. खूप विस्तृत माहिती दिली सावंतने, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. आता आपण जवळपास सगळ्याच नोटांची माहिती घेतलेली आहे. आता मला सांगा, 500च्या नोटावरती अजून कुठलं नोट आहे का आपल्याकडे सध्या चलनामध्ये? नाही. 1000च्या नोट आहे का रे? 2000च्या? सध्या तरी हातात नाही आहे, हो ना? 2000च्या नोट होता आपल्या हातामध्ये, तो आता सगळा बँकेत जमा झालेला आहे, बरोबर आहे? तर तरी खूप छान माहिती तुम्ही सर्वांनी दिलेली आहे. ह्या सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवून द्या.